आज आपण कैरीचे लोणचे बनवणार आहे. कैरीचे लोणचे बनवताना काही टिप्स वापरून आपल्याला कैरीचे लोणचे बनवले तर वर्षभर किंवा दोन वर्षापर्यंत पण ते टिकते. कैरीचे लोणचे बनवताना सुरुवातीला आपल्याला बाजारमधून आंबे आणताना किंवा कैऱ्या निवडताना आपण त्या कच्च्या आणि हिरव्या असल्या पाहिजेत अशा कैऱ्या निवडून आणायच्या आणि त्यानंतर त्या कैऱ्या साफसुथऱ्या हे करून करून त्याचं व्यवस्थित अशा फोडी करून घेऊन लोणचे तयार करायचं आहे. वर्षभर बुरशी न येणारं आणि घरगुती पद्धतीने आपण लोणचे बनवणार आहे. टिप्स बाय टिप्स आंब्याचे लोणचे कसे बनवायचे ते बघूया. हे मी बाजारामधून आंबे आणलेले आहेत. आठ तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत. आपण हे आंबे पाण्यामध्ये भिजत ठेवून स्वच्छ करून घ्यायचे पाण्यामधून, जेणेकरून त्याच्यावरची घाण निघेल. आणि हे साफ करून आपण प्लेटामध्ये काढून घेतलेले आहेत. आता हे आंबे पूर्ण आपण एका स्वच्छ कपडा घेऊन त्यांना आपण एकदम कोरडे करून घ्यायचे आहेत. कोरडे करून पण ह्याला थोडा वेळ आपण असं सुकवून घेऊया फॅन खाली वगैरे, जेणेकरून याला थोडंसंही पाणी राहणार नाही. जर ह्याला पाणी राहिलं तर आपलं लोणचं खराब होण्याची भीती असते. ह्या आपले आंबे पूर्ण हे तीन किलो आंबे आहेत आपण, आणि ह्याला आपण आता स्वच्छ आणि साफ करून घेतलेलं आहे. आता ह्याला आपल्याला थोडंसं कट करून घ्यायचं आहे, छोटे छोटे पीस करून घेणार आहे आपण. हे असं आपण चाकूने आता ह्याला व्यवस्थित कट करून घेणार आहे. हे कट करताना याचे पीस असे व्यवस्थित एकदम सारख्या आकारामध्ये असे कट करून घ्यायचे. हे बघा, एकदम छान असे आपण आता हे सर्व आंबे कट करून घेतलेले आहे. ह्याला आपण थोडा वेळ असंच थोडंसं फॅन खाली सुकू देऊयात. आपण आता लोणचं बनवण्यासाठी त्याला लागणारे सगळे साहित्य आपण एकत्र केलेलं आहे. हे बघा, ही आपली आपली सरसोची डाळ आहे, मोहरीची डाळ आपण बाजारामधूनच आणलेली आहे. ही आहे सव्वाशे ग्राम आहे. आणि मीठ आपलं हे चवीनुसार आपण मीठ घेणार आहे. हे मी अंदाजाने घेतलेलं आहे, तीन चार चम्मच. हिंग पण आपण थोडासा घेतलेला आहे अगदी. आणि हळद बघा आपली शंभर ग्राम आहे, वीस ग्राम मिरची पावडर आहे. त्याचबरोबर आपण घेतलेलं आहे हे शंभर ग्राम घेतलेलं आहे मेथी पावडर, आणि हे जिरे पावडर आपण वीस ग्राम, धणे पावडर पंचवीस ग्राम, आणि हे लवंगाचं पावडर जे आहे ह्या लवंगा मी अशा पंधरा ते सोळा लवंग लवंगा आहेत, आणि हे मिरेसुद्धा पंधरा ते सोळाच आहेत. त्याचा आपण हे सगळ्यांचा आपण जे आहे हे धणे पावडर, जिरे पावडर आणि ह्याचं मेथीचे करून घेतलेलं आहे आपण जे पावडर हे सगळ्यांचं, तर आपण हे सगळं साहित्य भाजून घेऊन मिक्सरवर बारीक करून घेतलेलं आहे. आणि हा बघा लसण, आपण हे लसण टाकून बनवणार आहे वेगळ्या पद्धतीचं लोणचं. ह्याला पण आपण बारीक करून एकदम बारीक करून तेलामध्ये तळून घेणार आहे. आणि हे आपल्याला लागणार आहे तेलाचं पॉकेट घेतलेलं आहे मी हे. तसेच आपण हे बेडेकरचा मार्केटमधून मसाला आणलेला आहे, हे पण आपण ह्या पूर्ण तयार केलेल्या मसाल्यामध्ये आपण ह्याला पण ॲड करणार आहे. हे मी आपण जे एक किलो आणलेलं तेलाचं पॉकेट होतं आपलं हे जे ते हे मी एका पातेल्यामध्ये तेल पूर्ण एक किलोभर टाकून गरम करायला ठेवलेलं आहे. पूर्ण तेल आपण उकळल्याच्या नंतर आपण जे लोणच्यासाठी सगळे साहित्य तयार केले आहे त्याच्यावर आपण गरम गरम तेल टाकून घेणार आहे. ते बघा मी दुसऱ्या एका कढईमध्ये तेल घेऊन त्याच्यामध्ये तेल गरम झाल्याच्या नंतर हा जो आपण लसण आहे हा व्यवस्थित असा आपण खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. हे बघा भाजताना हा चिटकला नाही पाहिजे. तेल आपलं छानपैकी उकळलं आहे. आता आपण हे सर्व साहित्य एका प्लेटमध्ये एकत्र करून सर्व साहित्य आपण आता हे असं एकत्र करून थोडंसं असं थोडं हलवून घ्यायचं आहे. तसेच याच्यामध्ये बेडेकरचा मसाला जो आपला आहे हा आपण याच्यामध्येच टाकून घेऊया, पूर्ण पॅकेट टाकून घेऊ. हे सर्व साहित्य एकत्रित केल्याच्या नंतर आपण ह्याच्यामध्ये उकळलेलं तेल गरम गरम जे आहे ते आपण अशा पद्धतीने व्यवस्थित असं टाकून घेणार. पूर्ण मसाल्यावर आपल्याला हे तेल व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. हे बघा कसं छान आपला ह्याच्यामधला मसाला जो आहे एकदम छान असा भाजून निघते आणि ह्याच्याने चव पण खूप छान येते आणि दिसायलाही लोणचं खूप असं सुंदर दिसते. हे बघा आपला लोणच्याचा मसाला असा एकदम छान असा तळून तयार झालाय. आता ह्याच्यामध्ये आपण लसूण जो बाजूला तयार करून घेतलेला होता तो हे त्याच्यामध्ये आपण टाकणार आहे. लसणाने एकदम छान अशी चव आणि टेस्ट आहे आणि ह्याला आपल्याला जेणेकरून जास्त भाजणार पण नाही म्हणून असं थोडंसं याला हलवत राहायचे, कारण आपलं हे तेल एकदम उकळलेलं होतं त्याच्यामुळं थोडंसं थोडंसं हलवत राहायचं आहे. हे आता आपलं पूर्ण थंड झालेलं आहे. आता पूर्ण मसाला थंड झाल्याच्या नंतर आपण ह्याच्यामध्ये ह्या ज्या आपल्या लोणच्याच्या कैऱ्या आहेत ह्या आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहे. टाकताना व्यवस्थित असं आपण ह्याला हलवून घेऊया.
आता ह्याच्यामध्ये टाकल्याच्या नंतर आपण ह्याला असं व्यवस्थित असं आपल्याला ह्याला पूर्ण मसाला आपल्या लोणच्याच्या फोडीला लागेल असं व्यवस्थित आपल्याला ह्याच्यामध्ये हलवायचं आहे. हलवल्याच्या नंतर जेणेकरून सगळ्या लोणच्याच्या फोडीला आपला मीठ मिरचू जो काही आपला मसाला आहे तो व्यवस्थित असा सगळ्यांना बरोबर लागला पाहिजे. हे बघा, आपलं एकदम छान असं लोणचं दिसते, दिसायला आहे. आपल्याला हे लोणचं बघूनच आपल्याला तोंडाला पाणी सुटल्यासारखं वाटतं आहे. बघा, दिसायला किती सुंदर असं एकदम लोणचं दिसते. बघता क्षणी असं असं वाटते खावं. हे बघा आपलं लोणचं, तेल पण आपलं भरपूर आहे. तेल लोणच्याच्या वरपर्यंत पाहिजे जेणेकरून लोणचं आपलं खराब होणार नाही. आणि लोणचं बनवताना काही टिप्स जर वापरले आपण तर आपलं हे लोणचं दोन वर्षापर्यंत टिकू शकते. याच्यामध्ये मीठ व्यवस्थित पाहिजे आणि हळद आणि बाकीचं पण प्रमाण आपण जर व्यवस्थित बनवून जर टाकून केलं तर हे लोणचं आपल्याला दोन वर्षे टिकते. हे लोणचं आपण असं व्यवस्थित सगळं पूर्ण लोणचं आपण हे मसाला आणि तेलामध्ये असं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित आपलं हे पुढे ना लागून झालेलं आहे. बघा बघा हे आपल्या सगळ्या सगळ्या पुढे जे आहेत हे आपल्या ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित अशा मिक्स झालेल्या आहेत. हे लोणचं आपल्याला थोडंसं व्यवस्थित बराच वेळ थोडंसं हलवून घ्यायचं. लोणचं हलवताना आपण असं गोल गोल ह्याच्या आकारामध्ये किंवा खालून वरपर्यंत असं आपण ह्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं, जेणेकरून ह्याच्यामधलं मीठ आणि मिरची हे आपलं व्यवस्थित लागेल. मसाल्याचा स्वाद पण एकदम असा खूपच छान स्वाद येत आहे. याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ कमी लागतंय, त्याच्यामुळं आपण मीठ हे चव बघून ह्याच्यामध्ये मीठ आपल्याला टाकून घेऊन पुन्हा हलवायचं आहे.
हिला आपण स्वच्छ करून आणि उन्हात ठेवून घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण आता लोणचे भरून ठेवू.
हे बघा, भरताना असं मस्त दिसत आहे. आणि आपण हे पूर्ण लोणचं या भरणीमध्ये भरून घेणार आहे. आणि त्यानंतर या भरणीमध्ये आपण हे पूर्ण लोणचं भरून घेतलं आहे. त्यानंतर आपण याला झाकण लावून ठेवणार आहे आणि दररोज हे दोन तीन दिवस आपण याला दररोज सकाळी हलवून घेणार आहे. याचं झाकण लावून बंद करून घेतलेली आहे बरणी. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करायला, सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका.